नवसंकेत न्यूज. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून पॅचवर्क खड्डे मुजवण्यास सुरुवात, वाहनधारकांच्यामधून समाधान व्यक्त. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग शिरोली ते हातकणंगले रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते. त्यामुळे हेरले इथल्या काही तरुण कार्यकर्त्यांनी स्वतः खड्डे भरून सामाजिक बांधिलकी जपली होती. पावसामुळे मोठे मोठे खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. खड्ड्यामुळे दररोज छोटे मोठे अपघात होऊन अनेक लोक जखमी झाले आहेत. मात्र खड्डे मुजवण्याकडे बांधकाम विभागाचे टाळाटाळ असल्याची चर्चा होती. त्यामुळे हेरले गावातील तरुणांनी पुढाकार घेत मार्गावरील खड्डे श्रमदानातून मुजवले होते. त्याबद्दल प्रसारमाध्यमातून वृत्त प्रसिद्ध झाले होते. नागरिकांच्या तक्रारी व अडचणी जाणून संबंधित राष्ट्रीय महामार्ग विभागाने लगेचच खड्डे मुजवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे वाहनधारकांच्यामधून समाधान व्यक्त केले जात आहे. अखेर तरुणांनी केलेल्या योगदानाला यश आल्याची चर्चा चालू होती.